नाशिक पोलिसांच्या आरोग्य रक्षणासाठी स्तुत्य पुढाकार, ब्लड शुगर व H B A one C तपासणी शिबिराला जबरदस्त प्रतिसाद. नाशिक पोलीस दल सतत जनतेच्या सुरक्षेसाठी राबत असताना त्यांच्या आरोग्याकडेही तितक्याच संवेदनशीलतेने पाहण्याची गरज अधोरेखित करणारा उपक्रम नाशिकमध्ये राबविण्यात आला. पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष व पोलीस आयुक्तालय शांतता समितीचे सदस्य डॉक्टर सचिन रंगराव देवरे यांच्या पुढाकारातून नाशिक शहरातील सर्व पोलीस बांधवांची ब्लड शुगर व H B A one C तपासणी करण्यात आली. या मोफत तपासणी शिबिराला पोलीस कर्मचाऱ्यांनी अत्यंत उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. सतत कर्तव्य बजावताना आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी राबवलेला हा उपक्रम पोलीस दलासाठी मोठा दिलासा ठरल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. समाजाच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळणाऱ्या पोलीस दलासाठी उभारलेला हा आरोग्य संवर्धन उपक्रम लक्षणीय ठरत असून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण म्हणून सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.
माझं नाव हरीश राजेंद्र हजारे आणि आज दत्त जयंतीनिमित्त डॉक्टर सचिन रंगाराव देवरे, पंचवटी मेडिकल असोसिएशन यांचे अध्यक्ष व पोलीस आयुक्तालय शांतता समिती यांचे सदस्य यांच्यातर्फे आज रक्तदान म्हणजे आपलं ब्लड शुगर तपासणी, H B A one C तपासणी याचं शिबिर आज अ, राबवण्यात आलं आहे. पूर्ण नाशिकातल्या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, जवळपास दहा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या टीम गेलो ग- जाऊन तिथं रक्त तपासणीचे शिबिर घेतलं आम्ही. जवळपास तिथं मुंबई नाकाच्या पोलीस स्टेशनला पन्नास पोलिसांनी आपलं रक्त तपासणी केलेली आहे. आम्ही त्यांचे सॅम्पल घेऊन आज अ, ल- लॅबला पाठवणार आहे. तसेच सगळ्यांची शुगर व एच बी ची तपासणी तिथं केली जाणार आहे.
तुमचं नाव?
आणि अ, या या- या शिबिराचं छान झाल्यामुळे मी पोलीस आयुक्तालय व प- मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या सर्व पोलिसांचं मी आभार मानतो. धन्यवाद.